हिंदू एकता आंदोलन शिवजयंती उत्सव 2025 निमित्ताने आयोजित यावर्षी खालील पुरस्कारांच्या वितरणाची घोषणा करण्यात आली आहे. माननीय डॉक्टर सुरेश चव्हाण, वरिष्ठ पत्रकार, मुख्य संपादक, सुदर्शन न्यूज यांनी आपल्या काळातील सर्वाधिक स्पष्टवक्ते, निर्भीड आणि राष्ट्रभक्त पत्रकारांपैकी एक म्हणून त्यांचे अग्रगण्य नाव आहे. त्यांनी आपल्या लेखणीने भारतीय पत्रकारितेला एक नवा चेहरा दिलेला आहे. त्यांच्या या कृतिशील कार्याच्या गौरवार्थ म्हणून हिंदू एकता आंदोलन कराड या संघटनेतर्फे सन 2025चा हिंदू धर्मयोद्धा पुरस्कार जाहीर करण्यात येत आहे. कुमारी शर्विका जितेन म्हात्रे हिने वयाच्या तिसऱ्या ते सहाव्या या 3 वर्षाच्या काळात नाशिक जिल्ह्यातील साल्हेर किल्ला, महाराष्ट्रातील सर्वात उंच कळसुबाई शिखर, गुजरातमधील सर्वात उंच गिरनार शिखर, महाराष्ट्रातील सर्वात कठीण असा गिरिदुर्ग किल्ला असे तब्बल 140 किल्ले यशस्वीपणे सर केलेत. नामांकित पुरस्काराचे मानकरी ठरलेत. त्यांच्या कृतिशील कार्याच्या गौरवार्थ म्हणून हिंदू एकता आंदोलन कराड या संघटनेतर्फे सन 2025चा हिंदू धर्म रणरागिणी पुरस्कार जाहीर करण्यात येत आहे. श्री मुकुंद जाफळे, सातारा यांनी आपले जीवन हिंदू धर्माच्या रक्षणासाठी व्यतीत केले, ही अभिमानाची बाब आहे. धर्मो रक्षती रक्षितः या तत्वाने गेली अनेक वर्ष त्यांनी केवळ आणि केवळ हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत हिंदू धर्म रक्षा जागृतीसाठी जो ध्यास घेऊन कार्य करीत आहेत. त्याचबरोबर लव जिहाद, गोरक्षा यासारख्या गंभीर विषयांवरही त्यांनी आपले तन मन धन अर्पून कृतिशीलतेने सेवा केली. हिंदू धर्म संघटित राहण्यासाठी प्रचारकाच्या भूमिकेतून त्यांनी करीत असलेल्या सत्वशील कार्याची उचित नोंद घेतली म्हणून त्यांना हिंदू एकता आंदोलनच्या वतीने सन 2025चा हिंदू धर्म संघटक पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. मान्य श्री सागरजी आमले, कराड यांनी अनेक वर्ष शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून पदभ्रमण मोहीम पार करीत असताना केवळ आणि केवळ हिंदू धर्माचा प्रसार आणि प्रचार करीत असताना हिंदू धर्म रक्षा जागृतीसाठी त्यांनी ध्यास घेऊन कार्य करीत आहेत. हिंदू धर्म संघटित करण्याच्या त्यांच्या कार्याची उचित नोंद घेण्यात आली आहे. त्याचबरोबर कृतिशील कार्याच्या गौरवार्थ म्हणून हिंदू एकता आंदोलन कराड आयोजित सन 2025चा हिंदू धर्म प्रचारक पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आला आहे. वरील मान्यवरांना पुरस्कार वितरण समारंभ बुधवारी दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी ऐतिहासिक दरबार मिरवणुकीची सांगता सभेवेळी शिवतीर्थ दत्त चौक, कराड येथे करण्यात येणार आहे. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.